सर्वप्रथम सर्व शेतकरी मित्रांना जय महाराष्ट्र. अखेर तो क्षण आला असून राज्यातील सर्व शेतकरी यांचा नमोचा 6वा हप्ता कालपासून म्हणजे 2 एप्रिल पासून सुरुवात झाली आहे. तरी तसे ज्या शेतकऱ्यांचा अजून देखील पैसे मिळाले नसतील त्यांच्यासाठी सरकारने आज एक अपडेट जाहीर केली आहे आणि या अपडेटनुसार 2 स्टेपमध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होतील. त्यामुळे व्हिडिओ महत्त्वाचा आहे, व्हिडिओ पूर्ण बघा आणि पूर्ण माहिती घ्या मित्रांनो. चला तर मग. अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याचे वितरण करण्यात आले आहे. अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात आज सकाळपासून 6वा हप्ता आल्याचा मेसेज देखील येत आहे. तरी काही शेतकऱ्यांना मागील थकलेले हप्त्याचा निधी देखील प्राप्त होत असल्याचं शासनाच्या निदर्शनास येत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत होते. सुरुवातीला किसान PM याच्या 19 हप्त्याचे 24 फेब्रुवारीत वितरण करण्यात आले. या दिवशी शेतकऱ्यांना नमो शेतकरी सन्मान निधी 6वा हप्ता देखील येईल अशी अपेक्षा होती. मात्र केवळ PM किसानचा हप्ता यावेळी मिळाला. त्यानंतर सातत्याने नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या हप्त्याबाबत शेतकरी विचारणा करत होते. त्यानुसार राज्य शासनाने काही दिवसांपूर्वी नमो शेतकरी सन्मान निधीच्या 6व्या हप्त्याच्या वितरणासाठी निधी वितरित करण्याचा शासन निर्णय देखील निर्मित करण्यात आला होता. त्यानुसार 31 मार्च अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी सन्मान निधीचे पैसे जमा होतील अशी अपेक्षा होती. मात्र आज 2 एप्रिल असून शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे हे येऊ लागले आहेत. जवळजवळ 2170 कोटी रुपयाचा निधीचे वितरण करण्यास सुरुवात झाली आहे. थकीत हप्ते आणि 6वा हप्ताही वितरित शासनाच्या माध्यमातून उशिरा निधी दिल्यामुळे आणि मार्च एंडिंगमुळे बँकेच्या माध्यमातून हे क्लिअरन्स न मिळाल्यामुळे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हप्त्याचे वितरण करण्यात आलेले नव्हते आणि अखेर 2 एप्रिल 2025 पासून लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये या हप्त्याचे वितरण करायला सुरुवात करण्यात आली आहे. यापूर्वी अनेक शेतकऱ्यांना 2-3 हप्ते मिळाले होते आणि काही शेतकऱ्यांना हप्तेच मिळाले नव्हते किंवा काही शेतकऱ्यांना 5 हप्ते मिळाले होते आणि बरेच सारे हप्ते वेटिंगमध्ये होते. अशा सर्व शेतकऱ्यांचे थकीत हप्ते आणि 6वा हप्ता देखील वितरण करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, तुमचे देखील पैसे जर अजून मिळाले नसतील तर शुक्रवार आणि शनिवार 4 एप्रिल आणि 5 एप्रिल या दरम्यान तुमचे पैसे हे खात्यामध्ये जमा होतील. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओची माहिती जर महत्त्वपूर्ण वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो आणि शेअर देखील करा आणि लाईकसुद्धा करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.